the audit was done and the consultant has said that some minor repair has to be done that is to say in fact the bridge is under the railways but at the same time maintenance was done by BMC and BMC has already irrespective of whether the bridge belongs to whom they are they have done audit audit was done what is the point of the audit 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 what was is the done of minutes, that this now that man has to be booked who has given the report that minor repair has been done let us see but what we is. Is so what so is, is, is the answer? Are, what is the why you ask for a political issue yeah? don't, don't know, make it political i told you not. i do it कॉर्पोरेशन आय एम ऑल्स दॅट वॉडम सेईंग आय एम नॉट दे अथॉरिटी यू आर लाईक यूसो आय एम ऑल्सो सपोर्ट इन दॅट दिसू आव दॅट ओके सर हाऊ डू एन आय डोंट वॉन्टो यू गो आस्किंग लाईक दिसली पहिली गोष्ट अशी आहे ना की मुळात हा पूल रेल्वेने बांधला रेल्वेचा त्याचं मेंटेनन्स महापालिका करवती मधल्या काळामध्ये आपले ते पूल कोसळल्यानंतर मुंबई महापालिकेने सर्व पुलांचं ऑडिट केलं ते कुणाचे असू द्या लोकांच्या सुरक्षेसाठी ऑडिट केलं त्या ऑडिटमध्ये या पुलाचं मायनर रिपेअरिंग त्या कोणी कन्सल्टंट जे होते त्यांनी मायनर रिपेरिंग सुचवलं असं मला आत्ता मी काय महापालिकेत बसत नाही ना दैनंदिन व्यवसायात तर मला कल्पत पण एक गोष्ट आहे की त्यांनी सुचवते आणि कन्सल्टंटने सांगितलं होतं मायनर रिपेरिंग करायचं त्या मायनर रिपेरिंग आत्ता ऑलरेडी माझ्या माहिती आत्ता मी माहिती घेतली ते या या आठवड्याचं होतं याचा रिपेरिंगला अप्रुव्हल द्यायचं एवढंच होतं आता दरम्यान ही दुर्घटना घडली असं असताना महापालिकेने ती जी प्रोसिजर आहे ती करावी लागते त्या प्रोसिजरप्रमाणे त्यांच्या बजेटला पासिंगला आलं होतं आत्ता आणि ते ह्या बैठकीत पास व्हायचं होतं याचं रिपेरिंग दरम्यान ही दुर्घटना घडलेली आहे मला वाटतं ज्यांनी ज्या अधिकारीनी हा दुर्लक्षित केला केलं असेल किंवा ज्या कन्सल्टंटनी ह्याला मायनर रिपेअर्स सांगितलं त्याच्यावर कारवाई करावीच लागेल त्याच्यावर कारवाई करावी लागेल